नमस्कार, माझे नाव तुषार मारुती आव्हाड, गाव धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमचा हा टोमॅटोचा प्लॉट आहे. साधारणतः ही दोन एकरमधली लागवड आहे. या टोमॅटोच्या प्लॉटची लागवड आहे अठरा एप्रिल. या लागवडीचं द सुरुवातीला आपण ही धनश्री क्रॉप सोल्युशनची भूमिस्टार इंटेक दिली. चौथ्या दिवशी याची ड्रिचिंग केली. त्याच्यानंतर आपण एन ट्वेंटी वन आणि चौदा अठ्ठेचाळीस दिला आठव्या ते दहाव्या दिवशी. त्याच्यानंतर जी फोर्ट दिलं आपण, सिलॉन दिलं, त्याच्यामुळे ही पत्ती आपल्याला एकदम फ्रेश दिसली. याच्यानंतर जर आपलं ॲप्लिकेशन होणार आहे ते अल्गी कॉम्बी. याच्यानंतर म्हणजे याचा अर्थ असा होईल की स्ट्रेसमध्ये प्लॉट जाणार नाही, स्ट्रेसमध्ये प्लॉट जाणार व व एवढ्या हिटमध्ये चांगली मदत होईल. आणि जर ड्रीपमधून खालून द्यायचं जर अजून हायड्रोस्पीड सिलॉन जर दिलं तर अजूनही या प्लॉटला मदत होईल व ग्रीनरी वाढू शकते. आणि साधारणतः चार वर्षापासून धनश्री आणि माझी भेट झाली. त्यांचे सर्व प्रॉडक्ट वापरतो. त्यांच्या प्रॉडक्टने जबरदस्त म्हणजे अप्रतिम रिझल्ट या प्लॉटला आम्हाला मिळतो. धन्यवाद.